श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जर देशाचा विकास करावयाचा असेल तर बालकांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, कारण आजची मुलं हे उद्याचं भविष्य आहे. देशाचा विकास करायचा आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक विकासावर लक्ष केंद्रित करून त्यांना उत्तम प्रकारे चांगले शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षित वातावरण देणं हे पालकांचं आणि समाजातील लोकांचं बघा प्रत्यक्षपणे कर्तव्य आहे, जेणेकरून ते सक्षम नागरिक बनतील आणि देशाच्या विकासात नक्कीच योगदान देऊ शकतील. आता विचार जर केला तर देशाचा विकास करायचा आहे. एखाद्या देशाची खरी प्रगती तेव्हाच होते जेव्हा त्या देशातील बालकांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक अशा सर्व बाजूंचा विकास साधला जातो. आपला देश, आपल्या देशाबद्दल उत्तम प्रकारे बघा आपला अभिमान असला पाहिजे. आपण देशाचे नागरिक आहोत. आपण विचार जर करत असतो, आपला घर आपण स्वच्छ ठेवत असतो, परंतु आपल्या घरातील कचरा हा आपण रस्त्यावर फेकत असतो. म्हणजेच काय, आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या पृथ्वीवर राहतो, ज्या गावामध्ये राहतो, त्या गावामध्ये आपण का म्हणून आपण कचरा टाकायची, बरोबर की नाही? तिथून सुद्धा त्या कचऱ्यापासून आपल्याला दुर्गंधी येत असते, त्यामुळे आपल्याला आजार होत असतात. मग त्यातून आपल्याला सुटका करायची. आपण चॉकलेट खातो, चॉकलेटचा कागद कुठे टाकतो? रस्त्यावर टाकतो. बिस्किट आपण खाल्ले की बिस्किटांचा बघा तो पुडा असतो, तो आपण संपूर्ण संपवतो. बिस्किट संपले की त्याचा सुद्धा आपण कवर काय करतो, फेकून देतो. मग असं का होतं? आपण ज्या देशामध्ये राहतो तो देश सुजलाम सुफलाम कसा राहील हो? परंतु आपणच काय करत असतो, कचरा करत असतो. याला आपणच स्वतः जबाबदार आहोत. आपण दुसऱ्यांच्या चुका बरोबर दाखवत असतो, यांनी कचरा केली, त्यांनी कचरा टाकला, ते आपण बरोबर सांगत असतो. परंतु आपण काय करतो ते पहावे आपणासी आपण. त्यामुळे आपली मुलं आपल्या पाहूनच बघा पुढे जातील ना. जर आपण चुकीचं वागत असू, आपण जर कचरा रस्त्यावर टाकत असू आणि आपण मुलांना ज्ञान देत असू, अरे कचरा तिथे नको टाकू हं, घरात आण, मग ते काय विचार करतील, काय बोलतील की बाबा तुम्हीच रस्त्यावर कचरा टाकता. मग आपण काय बोलतो, अहो अरे बाबा मी मोठा आहे. मग विचार करा, मग मोठा असला म्हणून आपण कचरा टाकायचा का? नाही आहे. मग ती उद्या होणारी उद्याची पिढी बघा प्रत्यक्षपणे मोठी झाल्यानंतर बरोबर की नाही? म्हणून संगतीने संगत वाढत असते. म्हणून चांगली संगत, चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. भविष्य उज्ज्वल करायचं आहे. आपलं भविष्य अंधारातच आहे, अजून अज्ञानामध्ये आहे. जेणेकरून आपले मुलं बाळं बघा प्रत्यक्षपणे सक्षम आणि देशाच्या विकासात बघा आर्थिक असो, मानसिक असो, त्या मानसिक तणावातून उत्तम प्रकारे सक्षम बनतील. एखाद्या देशाची जशी प्रगती होत असते ना, तशी आपल्या मुलांची सुद्धा प्रगती झालीच पाहिजे. त्यांना उत्तम प्रकारे चांगल्या वातावरणामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची कल्पनाशक्ती, बुद्धिमत्ता आणि सामाजिक कौशल्य कसे वाढतील याकडे लक्ष दिले पाहिजे. एका गावात एक हुशार शिक्षक होते. त्यांना जाणवलं की गावातील मुलांचा विकास हा फक्त पुस्तकी ज्ञानावर आधारित आहे, पण त्यांचं भावनिक आणि सामाजिक कौशल्य कमी पडत आहे. एकदा त्यांनी मुलांना एकत्र बोलावले आणि त्यांना एक प्रयोग करायला सांगितला. त्यांनी प्रत्येक मुलाला एक एक चिकणमातीचा गोळा दिला आणि म्हटले की या गोळ्यापासून एक सुंदर तुम्ही वस्तू बनवून दाखवायची. पण अट एकच होती, ही वस्तू तयार करत असताना मुलांनी भांडण न करता एकमेकांना मदत करून वस्तू बनवायची आहे. असं सांगितल्यावर सर्व मुलं सुरुवातीला गोंधळली, पण शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एकमेकांशी काय केला, संवाद साधला. कल्पनांची, विचारांची देवाणघेवाण सुरू झाली आणि एकमेकांना मदत केली. काही मुलांनी मातीची भांडी बनवली तर काहींनी प्राण्यांचे आकार तयार केले. या प्रक्रियेत त्यांनी एकमेकांचे विचार ऐकले, समस्या सोडवल्या आणि एकत्र काम करण्याचा आनंद सुद्धा घेतला. मुलांना शिकायला मिळतं की या केवळ बुद्धीच्या विकासाबरोबरच सामाजिक आणि भावनिक कौशल्य देखील महत्त्वाचे. जेव्हा लहान मुलांना एकत्र काम करण्याची, एकमेकांना समजून घेण्याची संधी मिळत असते, तेव्हा त्यांचा सर्वांगीण विकास होत असतो आणि याचमुळे देशाच्या विकासासाठी प्रत्येक व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाला महत्त्व देणं गरजेचं आहे. का भाग दिलेला आहे? कारण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना उत्तम प्रकारे संगत का चांगली असावी?
जसं आपण प्रत्यक्षपणे त्यांच्यावर संस्कार देत असतो, त्या संस्कारामुळे मुलं मुली घडत असतात. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कुठल्याही शारीरिक, मानसिक, भावनिक विकासावर, सामाजिक विकासावर लक्ष केंद्रित करून त्यांना उत्तम प्रकारे चांगलं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या व्यथा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण बघा, प्रत्यक्षात पाहायला जर गेलो ना, आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे. आपण काय करतो, माझ्या पुढे कोणी जाऊ नये हेच फक्त आपण पाहत असतो. एखादा खेळ असेल, त्या खेळामध्ये माझाच मुलगा जिंकला पाहिजे किंवा माझीच मुलगी जिंकली पाहिजे असा आपण काय करत असतो, मनामध्ये विचार करत असतो. दुसरी जर कोणी तयारी करत असेल बघा, तर त्यांच्यामध्ये आपण काय करतो, अड अडथळे आणत असतो ना. जर कोणी अभ्यासाची बघा प्रॅक्टिस करत असेल, सराव करत असेल, आता अभ्यासाचा सराव करत असताना बाहेरून आपण काय करणार, त्यांची लाईट बंद करणार, मग त्यांना डिस्टर्ब आपण करणार की याने अभ्यास न करता बघा टाळाटाळ करू दे, म्हणजे माझा मुलगा किंवा माझी मुलगी ह्याच्या पुढे जाईल असा आपण विचार करतो. किंवा एखादा क्रिकेट खेळत असताना बघा, आपल्याकडे बॉल आला की आपण लपवून ठेवायचा आणि इकडे तिकडे आपण शोधायचा, अरे कुठे गेला कुठे गेला. म्हणजे आपल्या मुलांना आपल्या मुलींना तो बॉल घेऊन द्यायचा आणि इकडे तिकडे आपण पाहायचं की बाबा त्यांना खेळायला नको आता. आपण फक्त एवढेच विचार करतो, बरोबर की नाही? आपल्या मुलांना आपल्या मुलींना पण सुद्धा प्रत्यक्ष बघा मैदानी खेळ खेळायला लावणं हे खूप गरजेचं आहे. आताची पिढी, आताची बघा हल्लीची पिढी आहे ना, संपूर्णपणे मोबाईल आणि टी व्हीमध्ये गुंतलेली आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल नका, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, परंतु समजून घेतलं पाहिजे. मैदानी खेळ खेळलात तर तुम्हाला सुद्धा व्यायाम होईल आणि शिकण्यासारखं खूप काही मिळेल. परंतु जर तुम्ही सातत्याने मोबाईल आणि टी व्हीमध्ये जर पाहत राहाल, आनंद थोडा मिळेल, परंतु आपल्या डोळ्यांना खूप त्रास जाणवेल. आपल्या इंद्रियांना बघा संपूर्णपणे आजार, एक एक आजार पण असे येतात ना, ते आपल्याला समजणार सुद्धा नाही. म्हणून भाग काय दिलेला आहे, देशाचा विकास करायचा आहे. देशाने आपल्यासाठी काय केलं हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. आता आपण देशासाठी काय केलं बघा, काहीच नाही केलं. आपण जे काय करतो ते आपण आपल्या स्वतःच्या भल्यासाठी करतो, स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतो. दुसऱ्यांनी जर बघा प्रत्यक्षात कुंडीमध्ये एखादं रोप लावलं ना, सकाळी आपला देह उठेल आणि त्यांच्या कुंडीतला तो रोप उपटून टाकेल, असा आपला देह आहे. परंतु आपल्यामध्ये कोणी काही लावू दे आपल्या घरातील मंडळींनी, आणि दुसरं कोणी जर एखादं काढलं ना तर संपूर्णपणे ते घर डोक्यावर घेईल. विचार करा, म्हणून आपला देह कशामध्ये अजून अडकून राहिलेला आहे. आपण या देशाचे नागरिक आहोत.
बरोबर की नाही? आपण समाजाची सेवा केली पाहिजे. समाजाची जेव्हा आपण सेवा करू तेव्हा नक्कीच आपल्यालाच बघा, जे एखादं वृक्षारोपण असेल किंवा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं स्वच्छता असेल तर नक्कीच स्वच्छतेने सुद्धा बघा प्रत्यक्षपणे जवळीक निर्माण होत असते, नातेसंबंध वाढत असतात. म्हणून भाग दिलेला आहे, देशाचा विकास करायचा असेल तर सुरुवात ही आपल्यापासूनच झाली पाहिजे, तरच आपली मुलं आणि आपल्या मुली प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आपल्या आपण दिलेल्या संस्काराने, आपण दिलेल्या वागणुकीने नक्कीच पुढे जातील. जय जय रघुवीर समर्थ.